नमस्कार, मी सरिता आपले सर्वांचे रुचिरा डिलिशियस फूडमध्ये मनापासून स्वागत करते. आज आपण ज्वारीच्या पिठापासून पदार्थ करणार आहोत. तो अगदी तुम्ही जेवताना तोंडी लावणे म्हणून घेऊ शकता किंवा टी टाइम स्नॅक्स म्हणून देखील आपण तो खाऊ शकतो. त्यासाठी घेऊयात या मोठ्या बाउलमध्ये एक वाटी ज्वारीचं पीठ, दोन चमचे तांदळाचं पीठ, मेथी स्वच्छ धुवून चिरून घेतली होती, अशी वाटीभर घेतलेली आहे. वाटीभर मेथी यामध्ये घालून घ्यायची. कोथिंबीर देखील स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेली आहे, ती देखील घालून घेऊया. एक चमचा आलं लसूण पेस्ट, चमच्याभर हिरवी मिरची, तिखट आपल्या चवीनुसार आपण कमी जास्त करू शकतो. एक चमचा तीळ, छोटा एक चमचा म्हणजे मोठा अर्धा चमचा हळद, चवीनुसार मीठ. हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊ. एक वाटी मेथी, एक वाटी कोथिंबीर घेतल्यामुळं भाज्या थोड्या जास्त प्रमाणात झालेल्या आहेत. त्यासाठी यात परत मी अर्धा वाटी ज्वारीचे पीठ घालून घेत आहे. एक चमचा तेल कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालून घेऊ, अर्धा चमचा जिरे, थोडे मेथी दाणे. हा तडका या मिश्रणावर घालायचा. तडका घातल्यानंतर देखील परत एकजीव करून घ्यायचं. यामध्ये थोडं थोडं पाणी घालून सैलसर पीठ तयार करून घ्यायचं. पहा, असं एकदम सैलसर पीठ मळून घ्यायचं. खूप घट्टही नाही, यापेक्षा खूप पातळही नाही, बरोबर या प्रमाणातच आपल्याला पीठ सैलसर करून घ्यायचं. ताट घेऊन ताटाला चोहोबाजूनी तेल लावून घ्यायचं. यावर तीळ टाकून घेऊयात, कारण ह्या मिश्रणाचा आपल्याला वडी तयार करायची आहे. त्यासाठी मिश्रण आपण घट्ट न करता थोडंसं सैलसर केलेलं आहे. खूप घट्ट केलं तर वड्या फार कडक होतात, सैलसर केला तर वड्या खुसखुशीत होतात. हे तयार केलेलं पीठ या ताटामध्ये असं पूर्ण पसरून घ्यायचं, एकसारखं पसरून घेऊया. परत यावर थोडेसे तीळ घालून घेऊया, म्हणजे वडी एकदम दिसायलाही मस्त दिसते. थंडी असल्यामुळे तीळ खाणे देखील पौष्टिक आहे. गॅसवर जाडबुडाच्या पॅनमध्ये पाणी घालून प्रीहीट केलेलं आहे. त्यामध्ये एक स्टँड ठेवलेला आहे. हे ताट यामध्ये ठेवून घ्यायचं. त्यावर झाकण ठेवूया. गॅसची फ्लेम हाय करून ह्याला आठ ते दहा मिनिट वाफवून घेऊयात. सहा मिनिट झालेले आहेत, काढून पाहूयात. टू स्टिक घेतलेली आहे, ती प्रेस करून पाहू. पीठ अजिबात लागलेलं नाही. पीठ चांगलं वाफून तयार झालेलं आहे. गॅस बंद करून घ्यायचा. सहा मिनिटातच आपलं हे पीठ चांगलं वाफून तयार झालेलं आहे. पाच मिनिटानंतर उघडून पाहायचं की पीठ वाफलंय का. वाफलं असेल तर आपण ते काढू शकतो. हे ताट बाहेर काढून ठेवलेलं आहे. पूर्ण थंड करून घेऊया. हा, पूर्ण थंड झालेलं आहे. त्याच्या वड्या करून घेऊया.
सुरी कटर किंवा पिझ्झा कटरने आपण वड्या करू शकतो. छोट्या मोठ्या कशा पाहिजे तशा आपण वड्या करू शकतो. पहा, एकदम मस्त अशा वड्या झालेल्या आहेत. ह्या वड्या तुम्ही डीप फ्राय, शालो फ्राय करू शकता किंवा अशा जरी खाल्ल्या तरी चालतात. चहासोबत, सॉससोबत, चटणीसोबत आपण ह्या वड्या खाऊ शकतो. एकदम टेस्टी लागतात. मी या वड्या शालो फ्राय किंवा डीप फ्राय करणार नाही आहे, त्या वड्यांना फोडणी देणार आहे. त्यासाठी गॅसवर पॅन ठेवलेला आहे. पॅनमध्ये एक चमचा तेल घालून घेते, अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, किंचित हिंग, बारीक केलेला कढीपत्ता त्यामध्ये हे वड्या घालून घ्यायच्यात. गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची आहे. या फोडणीमध्ये वड्या चांगल्या मिक्स करून घेऊया. ज्वारीच्या पिठाची खमंग अशी वडी आपल्याला आवडली असेल तर व्हिडिओ लाईक शेअर करा. पुन्हा आपण भेटूया अशाच नवीन खमंग रेसिपीसह. कायम स्वस्थ रहा, मस्त रहा. धन्यवाद.
अशाच मस्त रेसिपी पाहण्यासाठी रुचिरा डेलिशियस फूडला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा.